राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. अंतिम सामन्यामध्ये टॉसचा कौल न्यूझीलंडच्या बाजूने, प्रथम फलंदाजी करणार. राज्यात अवकाळी पाऊस व गारपिटीची शक्यता. विष्णुपुरी प्रकल्पावरील पंच्याहत्तर लाखाचे थकीत वीज बिल माफ होणार, आमदार हेमंत पाटील यांच्या प्रयत्नांना यश. मुखेडात शॉर्ट सर्किट होऊन तीन दुकाने जळून खाक, आठ लाखाचे नुकसान. बनावट नोटा प्रकरणी तिघावर वजिराबाद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. आता बातमीपत्र विस्ताराने. आयसीसी विश्वचषक आता अखेरच्या वळणावर येऊन उभा टाकलाय आणि योगायोगाची गोष्ट म्हणजे ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड हे दोन यजमान देशाचं विश्वचषकाच्या फायनलमध्ये एकमेकांसमोर उभे टाकले आहेत. भारतीय प्रमाण वेळेनुसार उद्या सकाळी नऊ वाजता मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवर विश्वचषकाच्या फायनलला सुरुवात होईल. म्हटलं तर ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड हे दोघे सख्खे शेजारी, पण टास्मन समुद्रामुळे वेगवेगळ्या झालेल्या या दोन देशांमध्ये तब्बल दोन हजार किलोमीटरपेक्षाही जास्त अंतर आहे आणि तेवढाच मोठा फरक दोन्ही देशाच्या क्रिकेटमधल्या वाटचालीतही आहे. आयसीसी विश्वचषकात हा फरक प्रकर्षाने दिसून येतो. वर्ल्ड कप फायनलमध्ये टॉस जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या न्यूझीलंडचा पहिल्या षटकामध्ये मोठा धक्का बसलाय. कर्णधार ब्रँडन मॅक्युलम शून्यावर बाद झाला आहे. ऑस्ट्रेलियाच्या मिचेल स्टार्कने पहिल्या षटकात पाचव्या बॉलवर मॅलोनच्या त्रिफळा उडवल्या. दरम्यान न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया या दोन्ही संघांनी आपापले विजयी संघ कायम ठेवलेत. तब्बल पंधरा हजार प्रेक्षक हा सामना बघण्यासाठी मैदानावर आहेत. न्यूझीलंड अंतिम फेरी गाठताना एकही सामना गमावलेला नाही, तर ऑस्ट्रेलियाही यंदा कमालीच्या फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे क्रिकेट रसिकांसाठी ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या परंपरागत प्रतिस्पर्धामधला हा सामना मोठी मेजवानी ठरणार यात शंकाच नाही. महाराष्ट्र राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस आणि प्रचंड गारपीट होण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने व्यक्त केली आहे. कोकण किनारपट्टीला पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा तडाखा बसला आहे. रत्नागिरीतील चिपळूण आणि गुहागर तर रायगड जिल्ह्यातील महाड, पोलादपूर, कर्जत आणि खालापूर तालुक्यांना वादळी पावसाने शुक्रवारी झोडपून काढले.
झाडावर कोसळलेल्या विजेच्या तारेचा झटका लागून चिपळूण येथे चौदा वर्षीय मुलीचा मृत्यू झाला, तर गुहागर तालुक्यात अनेक झाडे उन्मळून पडली. दरम्यान येत्या चोवीस तासात कोकण किनारपट्टीत काही भागात मुसळधार पावसाची शक्यता प्रादेशिक हवामान विभागाने व्यक्त केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सह्याद्रीच्या रांगालगतच्या परिसरात शुक्रवारी वादळी पावसाने हजेरी लावली, तर रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, गुहागर, लांजा आणि राजापूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. यामुळे आंबा आणि काजू पिकाचे अतोनात नुकसान झाले. अनेक वृक्ष उन्मळून पडले आणि विजेचे खांब उखडून पडल्याने वीज पुरवठाही खंडित झाला. अनेक ठिकाणी घराचे मोठे नुकसान झाले. वृक्ष उन्मळून पडले. नारळ पोफळीच्या बागेचेही नुकसान झालं असून पंचनामे सुरू करण्यात आले आहेत. नांदेड येथील शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्पावरील येणे असलेली पंच्याहत्तर लाख रुपयाचे थकीत वीज बिल माफ करणार असल्याचं राज्य शासनाने जाहीर केलं आहे. यासाठी आमदार हेमंत पाटील यांनी सभागृहात मागणी केली होती. येथील शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्पाने एकवीस पॉईंट त्र्याहत्तर कोटीचे वीज बिल न भरल्याने सोळा मार्च दोन हजार चौदा पासून वीज पुरवठा खंडित करण्यात आला असल्याची बाब नांदेड दक्षिणचे आमदार हेमंत पाटील यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात शासनाच्या निदर्शनास आणून दिली व शासनाने मागील एक वर्षाचे पंच्याहत्तर लाख रुपयाचे वीज बिल तातडीने माफ करावे अशी मागणी पंचवीस रोजी केली होती. तेहतीस कोटी खर्चून उभारलेला विष्णुपुरी प्रकल्प हा नांदेडच्या वैभवात भर घालणारा आहे. असे असले तरी मागील सोळा मार्च दोन हजार चौदा पासून हा वीज पुरवठा खंडित करण्यात आल्याने या प्रकल्पाची सुरक्षितता धोक्यात आली असून रात्री कर्तव्यावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांची सुरक्षितता सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. याकडे शासनाचे लक्ष वेधले. विष्णुपुरी प्रकल्पावरील एकवीस पॉईंट त्र्याहत्तर कोटीचे महावितरणाचे कर्ज असल्याने महावितरण कंपनीने मागील सोळा मार्च दोन हजार चौदा पासून वीज जोडणी तोडली असली तरी हे वीज बिल भरण्यासाठी शासन स्तरावरून कुठलाही निधी प्राप्त झालेला नाही. म्हणून शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी आणि विष्णुपुरी प्रकल्पावरील मागील एक वर्षाचे पंच्याहत्तर लाख रुपयाचे वीज बिल तात्काळ माफ करावे अशी मागणी आमदार हेमंत पाटील यांनी केली होती. त्यांच्या या प्रयत्नांना यश आलं. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण flower and flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. मुखेड येथील स्टेट बँक ऑफ हैदराबाद समोर असलेल्या दुकानाला रात्री अचानक आग लागली. त्यात तीन दुकाने जळून खाक झाली. यात आठ लाखाचे नुकसान झाले. ही घटना दिनांक सत्तावीसच्या मध्यरात्री घडली. शहरातील स्टेट बँक ऑफ हैदराबाद बँकेसमोर Aman furniture, Tulja Bhavani welding and engineering व आपाजी फोटो स्टुडिओ ही तीन दुकाने आहेत. या दुकानात दिनांक सत्तावीस रोजी शुक्रवारी अकराच्या दरम्यान अचानक आग लागली. आग विझविण्यासाठी परिसरातील नागरिक धावले व अग्निशमन दलाची गाडीने आग आटोक्यात आणली. यामध्ये अमन फर्निचरचे साडेपाच लाख रुपये, Tulja Bhavani welding and furniture यांचे सव्वा लाख रुपये व आपाजी फोटो स्टुडिओ यांचे दीड लाखाचे असे एकूण आठ लाख पंचवीस हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. कैरी खरेदी करण्यासाठी ॲडव्हान्स म्हणून दिलेले एक लाख रुपये परत करताना दिलेल्या बंडलात बनावट नोटा देणाऱ्या तिघा जणांविरुद्ध वजिराबाद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमरावती येथील शेख नवीन, शेख नावेद, शेख दिवान यांनी नांदेड शहरातील शेख सफी रेड्डी व इतर दोघा जणांना कैरी खरेदी करण्यासाठी एक लाख रुपये दिले होते. परंतु ॲडव्हान्स पैसे घेऊनही वरील तिघांनी शेख नवीन यांना कैरी दिलीच नाही. त्यामुळे त्यांनी दिलेले पैसे परत मागण्याचा तगादा लावला. दिनांक तेवीस मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास शेख नवीन यांना शेख रफी आणि इतर दोघांनी एक लाख रुपये परत दिले. परंतु दिलेल्या एक लाखात वरच्या नोटा वगळता आतील नोटा बनावट होत्या. हे शेख नवीन यांना समजल्यानंतर त्यांनी वजिराबाद पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध बनावट नोटा दिल्याप्रकरणी फिर्याद दिली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज असणारे काही वाढदिवस: अर्था बाहेती, उमेश येडे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. अंतिम सामन्यामध्ये टॉसचा कौल न्यूझीलंडच्या बाजूने, प्रथम फलंदाजी करणार. राज्यात अवकाळी पाऊस व गारपिटीची शक्यता. विष्णुपुरी प्रकल्पावरील पंच्याहत्तर लाखाचे थकीत वीज बिल माफ होणार, आमदार हेमंत पाटील यांच्या प्रयत्नांना यश. मुखेडात शॉर्ट सर्किट होऊन तीन दुकाने जळून खाक, आठ लाखाचे नुकसान. बनावट नोटा प्रकरणी तिघावर वजिराबाद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.